करता कोण आहे? नीट लक्षात घ्या. हा, वेदांत शास्त्र सांगतं आत्मा साक्षी आहे. मी उलट सांगतो तुम्हाला, जीव साक्षी आहे. संत बोधाचं ज्ञान झाल्यानंतर जीवच साक्षी आहे. म्हणजे मी करत नाही, तो काय करतो ते बघतो. न करता साक्षी होऊन बघणं नामे साक्षी. साक्षी म्हणजे काय नाही का? आता वकील साहेबांना माहिती आहे, एखादा खून झाला, खून झाल्याबरोबर पोलीस आले की नाही सगळे लांब सरतात. काय रे तुझे नाव घालू का? ते लांब पळतं. कोण झेंगट पडतं? साक्षीदार. केलं नाही पण बघितलं. तसं आत्मा काही करत नाही पण बघतोय, नामे साक्षी. आता जेव्हा नाथ म्हणतात मी न करी त्याची कथा परी तोच होय मुखी वक्ता, ऐसे नि बलात्कारे बोलविता काय मी आता करावे. इथे काय झाले नाथ? साक्षी झाली की. नव्हे नव्हे मी नारायणाचं स्मरण करत नाही, तोच माझ्याकडून स्मरण करून घेतो, हे बाजूला उभं राहून मी बघतो. म्हणून भक्तीमध्ये उलट आहे. वेदांत शास्त्र सांगतं जीव परतंत्र आहे, ईश्वर स्वतंत्र आहे. भक्तीच्या प्रांगणात आल्यामध्ये ईश्वर परतंत्र आहे आणि भक्त स्वतंत्र आहे. साक्षी होऊन बघतायत, त्याची लीला बघतायत. हम्म नाथ महाराज म्हणाले मी त्याचं नाव घेत नाही, पण आजूबाजू कोपऱ्याचं वरून बघतो, मला उठवायला येतो. नुसता उठवायला येत नाही, आठवण करून देतो. नाथा बोल, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. मी नकरी त्याची कथा तोच होय, नवे नवे नाठवे जनार्दनासी, पण तो मला विसरून देत नाही. नीट लक्षात घ्या. मग आता कर्माचा कर्ता कोण झाला? आत्मा साक्षी आहे. तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, ह्या ओव्याचं खंडन करा म्हणजे झालं. म्हणून खंडन मंडनातच पडू नये, आपला आनंद आपण भोगावा, कळलं? म्हणून वारकरी संप्रदायामध्ये कोणाचं खंडन नाही आणि कोणाचं मंडन नाही, आणि म्हणून मुंडन सुद्धा नाही. नलगे दंडन माझ्या गाठचं नाही, सुखरूप ऐसा तुझा कोणी सांगा माझ्या पांडुरंगा सारिखा तो. नलगे दंडन मुंडन ते काही, साधनाची नाही आटाआटी. चंद्रभागे स्नान विधी तो हरिकथा, समाधान चित्ता सर्व काळ. खलास, चंद्रभागेचं स्नान कर, संपलं. विधी काय कर? हरिकथा ऐक. म्हणून पंढरपूरच्या नुसत्या देवाच्या लाईनीत उभे राहिला, चार किलोमीटर दर्शन घेतलं आणि परत आला, तुमची वारी झाली नाही. मी म्हणत नाही.
तुकाराम महाराज सांगतायत, चंद्रभागे स्नान आणि विधी तो हरिकथा. एक कीर्तन ऐकलं झालं सगळं पावन झालं. कीर्तनामध्ये संतांच्या संगतीमध्ये प्रभूचं नामस्मरण घडतं. वारीमध्ये जिथे कीर्तन चालू असतो तिथे पांडुरंग हजर असतो. तिथे लाईनीतल्या लोकांच्या करता दर्शनाला असतो आणि दर्शन घ्यायला वैष्णवांच्या कीर्तनात येतो. तिथे दर्शन द्यायला आहे आणि इथे दर्शन घ्यायला आहे. हा मूलभूत फरक समजून घ्या, म्हणजे वारकरी संत परंपरा समजेल, बरं का. तेव्हा ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, सावतोबा, गोरोबा, सेना महाराज ही सगळी एका काळातली मंडळी. जनाबाई, मुक्ताबाई, पिरियड तोच. तो पिरियडच असा होता की ज्ञानोबारायासारखा सूर्य आणि त्याच्या बाजूला हे एक एक अलौकिक तारे चमकत होते. स्वतःच्याच घरामध्ये चार संत, निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताई, नामदेवराया, जनाबाई, गोरोबा, सावतोबा, काय संतांची मांदियाळी भरली. म्हणून त्यांनी म्हटलं ईश्वरनिष्ठांची मांदियाळी. बरोबर आहे ना? हा. तेव्हा हे निघाले अगदी, म्हणजे त्या तपशीलवार सांगत नाही. तिघही निघाले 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 निघाले. ते म्हणले चला, अरण भेंडीला ते होते, तो येत नाही तर आपण तरी जाऊ. माझं बोलणं कळलं का? हां, तो येत नाही आपण जावं. काय कोणी कोणाच्या घरी जात नाही तितका जिव्हाळा असल्याशिवाय. सावतोबांच्याकडे ओलावा होता. माझं बोलणं कळलं का? पांडुरंग हा प्रेमस्वरूप आहे आणि सावतोबा हा त्या प्रेमाचा ओलावा आहे. कारण ओलाव्याशिवाय जमीन भिजत नाही आणि ओलावा टिकून राहिल्याशिवाय पीक वाढत नाही. तसं तुमच्यातला भक्तिप्रेमाचा ओला टिकून राहू द्या तर शेवट चांगला होईल. नुसतं खंडन मंडन करून बसू नका, ज्ञानाचं प्रदर्शन करू नका. माझं बोलणं कळलं का? काही करायची गरज नाही आहे. प्रदर्शन हा भाग निराळा आहे. तसं ज्ञानाचं श्रेष्ठत्व विशिष्ट लेवलपर्यंत आहे. पुढचं प्रकरण आहे. वृत्ती ज्ञानाचं सुद्धा खंडन आहे. या ज्ञान खंडन चालू आहे. नुसतं प्रदर्शन आहे. लांबून बघायचं काचेतून, हात लावता येत नाही.
काही सगळ्या शोकेसेस ते प्रदर्शनाकरताच मांडलेले असतात. काय बोटच लावा नाही, लावता येत नाही, तिथला कपडा घेता येत नाही. प्रदर्शन म्हणजे परिच्छिन्नपणाने होणारे दर्शन, परिच्छिन्नपणाने होणारं दर्शन, असं ते दर्शन आहे. गेले, जाता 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 नाही यांना हुल दिली पांडुरंगाने आणि सावतोबा महाराजांच्याकडे गेले. त्यांनी बघितलं, अरे म्हणले पांडुरंगा माय बापा तुम्ही इथे? अरे म्हणले सावतोबा काय सांगू तुला, तुझं आपलं बरं आहे, एका बाजूला आहेस तू, माझ्या मागे चोर लागलेत. अरे माझ्या मागे चोर लागलेत. बरोबर आहे, संत हे चोरच आहेत, नाही कळलं? हा, चोर लागलेत, ते देवाला देवाला धरायला बसलेत, कळलं? हा, ते देवाला धरायला बसलेत. काय हे चोर असे आहेत, मूळच्या चोराला सापडून देणारे चोर आहेत. मी तुम्हाला सांगू का, हे जे पोलीस खातं वगैरे कळतं ना, ते चोर जरी ते पकडले ते त्यातला सूत्रधार त्यांच्याकडे बातमीदार म्हणून असतो, त्याला बरोबर माहिती असतं कुठे काय कुठे काय. तो म्हणजे चोरांचा चोर असतो. जसं जनाबाई जेव्हा म्हणाली धरीला पंढरीचा चोर गळा बांधून या दोर, अरे म्हणाले माझ्या मागे चोर लागले. आता तू जर चोर आहेस तर तुझ्या मागे दुसरं कोण लागणार? चोरच लागणार. अजून सांगू का चोरी तुमच्यात असून तुम्हाला भेटत नाही, केवढी मोठी चोरी आहे. परवाच सांगितलं होतं की पुढिलांची दृष्टी चोरी जे हा दृष्टी बंद निपजे परी नवल लाघवत तुमच्यात आहे, पण असं चोरू नये, चोरू नये. सर्व तो करत असतो पण मी करत नाही, तू करतोस असं माणसाला म्हणून दाखवतो. बरोबर आहे ना? सर्व त्या हे बघा, वृक्षाचेही पान हाले ज्याची सत्ता, हे तरी पटलं का न पटलं का तुमच्या सत्ते? हा, वृक्षाचेही पान हाले ज्याची सत्ता. हा, मग एवढं मोठं जे चाललंय तर तुम्ही कोणाच्या सत्तेने हालताय, कोणाच्या सत्तेने बोलताय? कोण कोण आहे त्याच्या मागे? त्याची सत्ता आहे. पण त्याची सत्ता असून तुम्हाला वाटतं मी करतो, चोरून. चोरून कसा राहिला कळलं का तुम्हाला? कसा चोरून राहिला? काय घडतंय ते त्याच्या सत्तेने घडतंय ना. बुद्धी त्याने दिली, अभ्यास करण्याची शक्ती त्याने दिली, ज्ञान त्याने दिलं, सर्व त्याच्या कृपेने मिळालं. आमच्या बापाचं काही नव्हतं म्हणलं हे सगळं मी कमावलं, झालं. पहिलं टिकाव मारलं खड्ड्यातलं, माझं बोलणं कळलं का? पहिलं टिकाव मारलं. हा, हे तुमची चूक नाही, तो तुमच्याकडून करून घेतो आणि तुम्हाला वाटवतो मी करत नाही, तूच करतोयस. झालं, संपलं. संत असे कधी फसत नाहीत. ते म्हणले बघ तुला काय म्हणायचं ते म्हण, पण आम्हाला माहिती आहे तूच करतोयस, हे तुझ्यामुळेच घडलं हे आम्हाला माहिती आहे. तू नाही म्हण, तू नाही म्हण. काय दगड मारला, घट फुटला, त्या गोपी न बघता त्याला शिव्या द्यायच्या. काय गंमत आहे. तो तो झाडामागे कुठेतरी लपलेला असा, त्या त्याला शिव्या. दुसरी एक जिला माहिती नव्हतं, नवीन गोपी होती. गोकुळामध्ये तीन प्रकारच्या गोपी होत्या. काही कुमार गोपी होत्या, काही तरुण गोपी होत्या आणि काही वृद्ध गोपी होत्या. कुमार गोपी म्हणजे जिला अजून कशाचंच काही ज्ञान नाही, म्हणून ती पोरांच्या हातात हात घालून साखळी खेळते. तसं परमार्थाचं काहीच ज्ञान नाही, आपलं यायचं म्हणून यायचं आणि जायचं म्हणून जायचं, अशी जी माणसं आहेत ती कुमार गोपी. तारुण्याने मुसमुसलेली आहे ती तरुण गोपी, जी वाट बघते, वाट बघते, अशी फलून आलेली आहे. नमो विशद बोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा परा प्रमेय प्रमदा विलासिया, प्रमदा विलासिया. हा, रंगून गेलेली आहे विलासाला. तिला फ्रॉक काय घातला आणि परकर काय घातलं तिला अक्कलच नसते. कुमार गोपी. जसं तुम्ही वाचता म्हणून आम्ही वाचतो, आम्ही वाचतो म्हणून तुम्ही वाचतो, कशा करता काही पत्ता नसतो. काय हा, कशाचाच काही पत्ता नाही. आई बाळाला पाजते म्हणून ही फ्रॉकवर घेते आणि ते भावलीला पाजते. काय तर येड्याचाच बाजार. कुमार गोपी अर्थ काय? कुमार गोपी जी नुसतं अनुकरण करते पण पुढे पाऊल काही नाही. पण तारुण्यामध्ये आल्यानंतर हो आपोआपच मुलांच्या पासून बाजूला पडते ती. मग तो रोजचा मुलगा म्हणतो, का ग तुला येत? मला आईने सांगितलं आतापासून तुमच्यात खेळायचं नाही, कारण कुमार राहिली नाही, तरुण झाली. तसं गोकुळातल्या तरुण गोपीच कृष्ण परमात्म्याजवळ आल्या. त्यातल्या म्हाताऱ्या होत्या ना त्या, आम्ही खूप ऐकलंय, आता आम्हाला काही ऐकायची गरज नाही म्हणून घरातच बसतात. म्हाताऱ्या गोपी कळल्या का तुम्हाला? तुम्ही रोज जाता अमृतानुभव, आम्ही ना कशाचं काय, कशाचं घरातून कधी बाहेर पडली नाही, नवरा खबीस होता, बाहेर पडून दिलं नाही हिला कधी. आणि कशाचं काय ऐकलं आणि कशाचं काय बघितलं, उगीच आम्हाला सगळं माहिती, काहीही माहिती नसतं. याला म्हणावं म्हातारी गोपी. जसे जे परमार्थ तुम्हाला सांगतील, आम्ही ह्याचं ऐकलं, आम्ही त्याचं ऐकलं, त्याचं ऐकलं, ऐकलं खरं, केलं काय ते सांगा ना. तरुणपण संपलेलं आहे, आता विण्याची अवस्था संपलेली आहे, तसं आता भक्ती प्रगट होण्याची अवस्था संपलेली आहे. भक्ती प्रगट होण्याकरता तारुण्यच लागतं. तरुण तर तोर्या, माझं बोलणं कळलं का? तरुण तर, तर म्हणजे काय? तर म्हणजे काय? या शब्दाचा अर्थ तेव्हाच कळेल तुम्हाला जो दारू पिलेला नसतो. दारू पिऊन परफेक्ट इंटरप्रिटेशन पाहिजे. अहो त्याच्याशी काही बोलू नका, तो तर आहे. तसं तरुण तर तूर या अवस्थेमध्ये तर आहे, त्या अवस्थेमध्ये एकरूप झालेला आहे. तरुण तर तर हे म्हणले काही निराळेच अर्थ आहेत. म्हटलं अनुभवातून बघा ना. हम्म तारुण्य तर आहे, त्या मुलामध्ये तरुणपण आहे. जेव्हा तारुण होतो तेव्हा मुलगी दिसते, तिथपर्यंत मुली बिली कोणी दिसत नाही. त्याला म्हणून हातात हात गेलतो, अगं का तू आमच्याकडे काय येत नाहीस कमळे, गप्प बस रे पक्या. <laughs> काय बरं झालं, इथे कमळी सुद्धा असेल एखादी, पक्या सुद्धा असेल, काय हरकत नाही. आता आता ते मग आता हे बघा, तुम्ही आमच्यात यायचं नाही, मुलांनो तिकडे जा. हां, तारुण्य उफळून येऊ लागलं. तसं ज्ञानोबाराया कधी वृद्ध झालेच नाहीत. आणि तारुण्यातला महान आविष्कार म्हणजेच विरहिणी. हम्म शेला काडा का मेचुचा, शेला काडा का मेचुचा, हा दिनू दैवाचा, हा दिनू दैवाचा, सोहळा तो आमुचे मंदिर गे माये, गुडिया उभवा मकरे श्रृंगारा, भेटी होईल आळिंगी. काय म्हणतायत? हा, आजी शुभलवे लोचनू, हे पहिलं आहे त्याचं. आजी शुभलवे लोचनू हरिके सांगताय, शकून दृष्टी देखिले सुंदर. हा, केव्हा सुंदर? तरुणपणा निर्माण झाल्यानंतर. म्हणून तरुणपणामध्ये ग्रंथ लिहिला गेला.
हा, सोळाव्या वर्षी नाही का, हा सोळाव्या वर्षी तारुण्य येतं. तसं परमार्थातलं सुद्धा तारुण्य आलं. एक संस्कृतमध्ये काहीतरी सुभाषित आहे, तितकं काही मला येत नाही. षोडश वर्षा गर्दभी अपिभावित, म्हणजे गाढवीन सुद्धा सोळा वर्षाची उत्कृष्ट दिसते. क्षमा करा मला, मी आहे ते सांगितलं. तुमच्या कोणाबद्दल बोलायचं कारणच नाही, कारण तुम्ही माणसं आहात. म्हणून सोळावं वर्ष धोक्याचं जे म्हटलं ते एवढ्या करता म्हटलं. आणि सोळावं वर्ष धोक्याचं आणि सोळाव्या वर्षी धोक्यातून बाहेर काढलं. काय गंमत बघा ना, पॅरलल बघा ना कसं चाललंय. काय तारुण्य, तारुण्य फुटलं म्हणजे काय? निरनिराळ्या संकल्पना उमटणं, निरनिराळे सिद्धांत प्रकट होणं, निरनिराळे दृष्टांत प्रकट होणं हे तारुण्य. बरं का? हा, हे घ्यावं, ते घ्यावं, ते घ्यावं, हे तारुण्य. तारुण्याची दृष्टी काय बरं का? हा, लग्न झालं असेल तर बाईला असं वाटतं सगळं दुकान माझं असावं साड्यांचं. काही चुकलं नाही, तरुणपणा आहे. म्हातारपणी आता कसं सांगू बाबा, हे सुद्धा नेसायला जमत नाही. आता काय अंग झाकायचं म्हणून आपलं काहीतरी घ्यायचं म्हणून एवढंच काय आमच्या, कळलं का? हा, आणि तरुणपणा तसं ज्ञानोबाराया तरुण आणि वारकरी संप्रदाय तरुणच. हा, वारकरी संप्रदाय तरुण, तरुण आहे म्हणून तारुण्य येणार आहे. माझं बोलणं कळलं का? तरुण आणि तर बाप शिर आहे. हा, ते तर झालेल्या माणसा आता जाऊ नका, उतरल्यावर जा. त्याची उतरते तरी, ही एकदा चढल्यावर पुन्हा उतरत नाही. अहो आमच्या घरात दीडशे वर्ष उतरली नाही तर तुम्हाला काय सांगू. काय वारकरी संप्रदायामध्ये साडेसातशे वर्ष उतरली नाही, चढतेच आहे. सोहळा बघा म्हणजे कळेल कमी झाली का चढली. हम्म, असं काहीतरी पाजलं रसायन. एक गाणं फार मोठं गाजलं होतं सिनेमातलं, जाने क्या पिलाया तूने बडा मजा आया, मैं दिवानी मैं मस्तानी. काय गाणं आहे बघा, जाने क्या पिलाया तूने बडा मजा आया. काय पाजलंच माहिती नाही, पण याच्यासारखा आनंद कधी मिळाला नाही. तसं ज्ञानोबाराया तुम्ही काय आम्हाला पाजलत, काय गुटी पाजलीत, असं पाजलं की तिथून बाहेर निघूच नाही असंच वाटलं. जाने क्या पिलाया तूने बडा मजा आया, मैं दिवानी मैं मस्तानी.
दिवानी झाले, मस्त झाले, तरुण तर मस्त झाले म्हणजे तर तसं या ठिकाणी शब्द वापरला आत्मलीळा. काय कशाची लीळा आहे? म्हणून एवम स्वप्रकाश प्रकाशमान अवघी आत्मेनीच पूर्ण, आत्मेनीच पूर्ण. अशा लीलेमध्ये रममाण झालेले एक एक सत्पुरुष, एक एक महात्मे, बरं का. हा, आपापल्या कर्मामध्ये रंगून गेलेले सावतोबा महाराज. आणि आले, अरे मला लपव, अरे मला लपव, अरे लपव, बाबाच्या मागे चोर लागले मला, अरे बापरे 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 बापरे, काय करावं काय करावं. अरे पण म्हणले देवा तुला कुठे लपवू, घर घरात लपवू का बाहेर लपवू? ते म्हणले अशा जागेत लपव की जिथे ते कुणी मला पाहणार नाही. ते म्हणले अशी एकच जागा आहे. काय केलं सावतोबा महाराजांनी, विळा घेतला आणि पोट फाडलं आणि पोटात जाऊन बसले आणि वरून हे आपलं उपरणं बांधलं. तुम्ही लगेच शंका काढाल, एवढं पोट फाडलं व रक्त कसं आलं नाही? ते का तुझं पोट होतं? नाही, ते तुझं पोट होतं का? अरे पोट देणारा आणि रक्ताचा पुरवठा करणारा जर पोटात बसलाय तर बाहेर कसं पडेल काही? हे तरी लक्षात घ्या की कोणचीही तुलना कोणाबरोबर करायची काही जमतं का? तागडीने वजन करून सगळंच जमतं, मिळतं, पण हिऱ्याची बरोबर कुणीच करू नाही. एक वाटाणा एवढा हिरा चार चार पाच पाच लाखाचा आहे, साधा एवढा हिरा. हम्म माझं बोलणं कळलं का? एवढा हिरा. हा, मग आता मला सांगा काय किंमत आहे त्याची? जसं ज्ञानोबाराय आहे ते ज्ञानोबाराय जाऊन बसले पोटात. एक रामायणातली ओवी इथे लागू पडते, जो उदरी सामावला तो सर्वेंद्रिय ओसंडला, देहाचा पांग फिटला प्रपंच झाला ब्रह्मरूप. उदरामध्ये जाऊन सामावले. सावतोबांच्या उदरामध्ये बसले ना तर तुमच्या उदरात कोण आहे? फक्त फरक येत आहे, ज्यांना कळलं तो सावता आणि ज्यांना कळलं नाही ते सावता. दोन शब्दातला अर्थ कळला? ज्याला कळलं तो सावता, ज्याला कळलं नाही तो सावता. हम्म तुमच्या पोटात बसलेला आहे. हे आले ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, आता मोठे हे संस्थापक, वारकरी संप्रदायाचे संस्थापक मेंबर्स. ज्ञानोबाराय मूळ, त्यांना जोडीला नाम, ज्ञाना आणि नाम याच्या जोडीला दोघंही संस्थापक. कुठे गेले?
इकडे बघतायत, तिकडे बघतायत, तिकडे बघतायत. सावतोबा आतून बोलतोय, हो म्हणू नको हा बाग. आता सावतोबाला कळे ना काय करावं. नाही नाही, सावतोबाच्या आतून बोलत होता, तुमच्या आतून कोण भूत बोलतं का? हा, माझ्या प्रवचनाला तुम्हाला कोणी आणलं? कोणी आणलं? चला अमृतानुभव चालू आहे, चला लवकर चला. काय अमृतानुभव आला की महिना आला की नाही सगळ्याच्या घरात धांदल असते. बायकांची धांदल, पुरुषांची धांदल, पुरुषांना शिस्त. नवरा बायको येणार असेल तर प्रश्नच नाही.